मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमधील एका कार्यक्रमावेळी म्हटलं आहे की राज्यात, देशात आणि जगात सगळीकडेच अविचार पसरला असताना सुविचार नाव घेऊन तुम्ही कार्यक्रम घेताय. नाशिकमध्ये कलेचा सन्मान करणारे अनेक कार्यक्रम हे होत असतात. नाशिकचं इतकं चांगलं वातावरण आहे की प्रभू रामचंद्र सुद्धा पूर्ण फॅमिलीला घेऊन इथेच राहिले आणि तिकडूनच इकडे देखील आले आणि इथेच त्यांनी वास्तव्य देखील केलं, असं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
आहे यापुढे सुद्धा सुरू राहो. मी अधिक मगाशी सांगितल्याप्रमाणे काही बोलणार नाही आहे. अजित दादांना सुद्धा वेळ होतो आहे. नाशिक अगोदरच नाशिकमध्ये अनेक मोठे कलाकार आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये लोक आहेत, वेगवेगळ्या अगदी धावपटू आहे, पोहणारे आहेत, मुलं मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे जे आहेत खेळाडू, कलाकार सगळीकडे गाजत असतात. नाशिकचे कुसुमाग्रजांचं आमचं गाव म्हणजे ज्ञानक्षेत्र, साहित्यिकांची मांदियाळीच इथे आहे, त्यामुळे ते काही सांगायलाच नको आहे. चांगली चांगली शाळा, कॉलेजेस त्या इथं आहे. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे या नाशिकचं जे आहे क्लायमेट, वातावरण. आणि मी नेहमी सांगतो, आता एवढं चांगलं वातावरण या नाशिकचं आहे की प्रभू रामचंद्र सुद्धा पूर्ण फॅमिलीला घेऊन इकडेच राहिले, तिथून आले आणि इथे राहिलेले. एवढं चांगलं वातावरण आहे आणि आजही ते सगळं वातावरण असंच टिकावं म्हणून वेगवेगळ्या संस्था, संघटना काम करत असतात. त्या सर्व संघटनांचं मी अभिनंदन करतो. आकाश, sky is the limit. आकाश, खूप काम तुम्हाला आहे. ठीक है, मध्ये मध्ये अडचणी येत असतात. ये तो वक्त वक्त की बात है, ये तो वक्त वक्त की बात है. आज वक्त तुम्हारा है, कल हमारा. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.